अकोल्यात आज महापालिकेच्या प्रभाग आरक्षणाची सोडत पार पडली आहे. शहरातील प्रमिलाताई ओक हॉल सभागृहात सकाळी अकरा वाजता ही सोडत पार पडली. अकोला महानगरपालिकेतील एकूण वीस प्रभागांमधील ऐंशी नगरसेवक पदांसाठी ही सोडत घेण्यात आली. या सोडतीकडे सर्व इच्छुक उमेदवारांचे आणि नागरिकांचे लक्ष लागले होते. सोडतीचा निकाल लागल्यानंतर अनेकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसले, तर काहींच्या चेहऱ्यावर निराशा उमटलेली पाहायला मिळाली आहे.
माननीय राज्य निवडणूक आयो- आयोगाच्या निर्देशानुसार अकोला महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपले जे ऐंशी प्रभाग आहेत आणि वीस प्रभाग आहेत आणि त्यातील ऐंशी जागा आहेत, तर त्या ऐंशी जागांपैकी ज्या जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग या प्रवर्गासाठी, त्यातील महिलांसाठी आणि खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी ज्या ठिकाणी आरक्षण असणं आवश्यक आहे अशा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या ठिकाणी हा सोडतीचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडलेला आहे. शहरातील विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या सर्वांच्या <coughs> समक्ष हा सोडतीचा कार्यक्रम केलेला आहे. या संदर्भात कोणाला काही जर हरकती असतील तर महानगरपालिकेकडे त्या नोंदविल्यास त्यावर विचार केला जाईल.